मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले असून सातारा जिल्ह्यातील सर्व शाळांना दोन दिवसांची सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी अनिस नायकवडी यांनी जिल्ह्यातील शाळांना दोन दिवसांची सुट्टी जाहीर केली. सातारा जिल्ह्यासाठी हवामान विभागानं पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्यामुळे बुधवार दिनांक वीस ऑगस्ट व गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी पाटण, जावली, महाबळेश्वर, वाई, सातारा व कराड या तालुक्यातील सर्व शाळा बंद ठेवण्याचे आदेश जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी अनिस नायकवडी यांनी अठरा रोजी सायंकाळी दिला आहे. दरम्यान कोरेगाव, खटाव, खंडाळा, माण, फलटण या तालुक्यातील पर्जन्य स्थिती पाहून तालुका स्तरावर गटविकास अधिकाऱ्यांनी शाळा बंद ठेवण्याबाबत निर्णय घेण्याचे त्यांनी सूचित केले आहे. सुट्टीच्या कालावधीत विद्यार्थ्यांची सुरक्षितता घेण्याविषयी पालकांना सूचना कराव्यात, तसेच सदर सुट्टीच्या दिवशीचे कामकाज रविवारी करावे व त्याचा अहवाल कार्यालयात सादर करावा, असे शिक्षणाधिकारी अनिस नायकवडी यांनी म्हटले आहे.